नमस्कार मित्रांनो, कलाविश्वात सध्या लगनघाई पाहायला मिळत आहे. अशातच आपण जुई गडकरी आणि अनिकेत सराफ यांच्याबद्दल माहिती पाहिली आहे. परंतु आपण या व्हिडिओमधून सैराट फेम अभिनेता परशा म्हणजेच आकाश ठोसर हा लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याचे बोलले जात आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर आकाश ठोसर हे एक प्रसिद्ध मराठी चित्रपट अभिनेते आहेत. सैराट या चित्रपटातील परशाच्या भूमिकेमुळे ते घराघरात पोहोचले. त्यांचा जन्म चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी झाला आहे. आकाश ठोसर यांचा जन्म महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील म्हैसगाव येथे झाला. त्यांचे शालेय शिक्षण थेट फ्रान्स इंग्लिश स्कूल सोलापूर येथे झाले आहे. आकाश ठोसर यांचे पहिले आणि सर्वात मोठे यश म्हणजेच सैराट चित्रपट आहे. सैराट या चित्रपटातून त्यांना खूपच लोकप्रियता मिळाली आहे. त्या चित्रपटात त्यांनी परशाची भूमिका साकारली होती, जी प्रचंड लोकप्रिय झाली आहे. तसेच आरशी आणि परशाची जोडी प्रेक्षकांना प्रचंड आवडली. त्यांनी अभिनयाच्या जोरावर लहानपणापासून ते मोठ्यापर्यंत त्यांच्या मनावर अधिराज्य गाजवले आहे. सैराट या चित्रपटानंतर त्याने फ्रेंडशिप अनलिमिटेड आणि पंधरा ऑगस्ट यासारख्या चित्रपटामध्ये काम केले आहे. आकाशला सैराट या चित्रपटातील अभिनयासाठी अनेक पुरस्कार मिळाले आहेत. आकाश हा अभिनेता तसेच तो कुस्तीपटू देखील आहे. तो आता लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याचे आकाशने म्हणजेच परशाने खुलासा केला आहे. यामध्ये परशा म्हणतो की मला सर्व स्वयंपाक बनवता येतो. मी पाच वर्ष तालीममध्ये राहिलो आहे. माझे जेवण मी तालीममध्ये पाच वर्ष बनवल्यामुळे मी खूप छान भाज्या, बिर्याणी आणि चपात्यासुद्धा करत असतो. आता मला लग्नासाठी अशी मुलगी हवी आहे जिला बिर्याणी खूप छान बनवता येईल. मला तिच्याशी लग्न करायला नक्की आवडेल, कारण ज्या मुलीला बिर्याणी बनवता येते तिला सर्व स्वयंपाक बनवता येतो, असे त्यांनी स्पष्ट सांगितले आहे. तर मित्रांनो, आकाश ठोसर यांची बायको कोणती अभिनेत्री व्हावी याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.